हातभट्ट्यांवर धाडसत्र सुरूच, साडे सहा लाखांचा मुद्देमाल जप्त. लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने बुधवारी सकाळच्या सुमारास मुळेगाव तांडा, वडजी तांडा व बक्षी हिप्परगा तांडा परिसरात टाकलेल्या छाप्यात आठ गुन्ह्यात सोळा हजार चारशे लिटर रसायनासह चारशे लिटर हातभट्टी दारू जप्त करण्यात आली. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात अवैध दारूविरुद्ध मोहीम राबवण्यात येत असून बुधवारी अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या नेतृत्वाखाली दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडजी तांडा, वडजी तांडा व बक्षी हिप्परगा तांडा परिसरात छापा टाकून आठ गुन्ह्यात एकूण सहा लाख एक्कावन्न हजार सातशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक अंमलबजावणी व दक्षता प्रसाद सुर्वे, पुणे विभागाचे उपायुक्त सागर धोमकर यांच्या आदेशान्वये व अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या नेतृत्वाखाली उपअधीक्षक संजय पाटील, निरीक्षक नंदकुमार जाधव, जगन्नाथ पाटील, सुनील कदम, दुय्यम निरीक्षक सुरेश झगडे, धनाजी पोवार, सुखदेव सिद्ध, समाधान शेळके, सचिन गुठे, अंजली सरवदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, अलीम शेख, गजानन होळकर, जवान अमित गायकवाड, अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट, नंदकुमार वेळापुरे, चेतन वनगुंटी, वसंत राठोड, योगीराज तोग्गी, वाहन चालक रशीद शेख, दीपक वाघमारे व संजय नवले यांनी पार पाडली.